तर नमस्कार मित्रांनो, मैदानावर येण्यापूर्वीच सगळ्यांच्या कमेंट येत होत्या की आज दादा बकासुर नाही पण साम्राज्य आपला आलेला आहे. तर कितव्या गटात आहे पळताना सांगा, कितव्या गटात पळणार आहे. तर आत्ताच साम्राज्य पळून आला आणि पुन्हा एकदा मामाच्या चेहऱ्यावरती स्माईल बघायला भेटली. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय कधी निघालेले आज?
सकाळी निघालो 7 वाजता.
सकाळी 7 वाजता निघालेले. काय कसं काय नियोजन केलं आज?
रात्री मोहिल नियोजन केलं. मुंबईवरून आल्याच्या नंतर मोहिलचा फोन आला, उद्या बैल घेऊन जायचे म्हणून नियोजन झाले. चालते म्हणलं, जाऊ म्हणलं.
आज धावपळ कालच गेलते वाटतं मैदान, बरोबर?
हो, काल मुंबईला होता.
मुंबईवरून आले डायरेक्ट इकडे मैदानात.
हा.
काय काल कुठं पाहिला आपला?
बकासुर तिकडे पळायला उरसाटणे मैदानाला.
बरं, आणि आज कोणावर पाहता, जसं कसं काय नियोजन झालं सगळं?
आज मी आमचे मित्र आहे तुष बावडे घोरपडे म्हणून मोहिलचे चांगले, आणि त्यांनी नियोजन केलं. ते म्हणले पंढरी शेटची बासरी आहे, आपण पळू म्हणले नाही का. तर मग मोहिल म्हणला चालतंय, कारण त्यांना सांगितलं होतं एखादा बैल बघा साम्राज्यासाठी, मग त्यांनी तो बैल सुचवला.
त्यांनी सुचवला.
हा.
बासरीवर पाहिला.
हो, बासरीवर.
साम्राज्याला काय अडचण येते का पायऱ्याला? कारण की आता वेग पोहते, कारण की लोक जर तुम्हाला एखादा पायऱ्या मागायला पहिले Bakasur मागत असतात, बरोबर आहे का?
हो, नाही, मोठ्या मोठे बैलांना बैल मागितले ना, ते कुठं राहिलाय काय नाही राहिला अजून, बाकीच्या गाड्यात एकदाच पळालाय असं तसं विचारतात. ठीक आहे, तो त्याच्या त्याच्या बैल त्या बैलात धमक आहे, तो बैल 100% त्याचं नाव वर घेऊन जाणार. कारण बैलाचा स्पीड बघा तुम्ही, आत्ताही बैल कुठल्याच बैलाला असा कमी नाही पडलेला, हातात धरा लागतो बैल, एवढा बैल पळतो.
किती किती गुलाल झाले?
आता 3 गुलाल झालेत बैलाचे, बाकी संघ 2 झालेत आणि त्या दिवशी बादशाह बरोबर एक झाला.
ठीक झालं.
बकासुर सोबत पळताना नेमकं फरक जाणवतो काही?
बक्यासोबत तुम्हाला सांगतो, आतापर्यंत बक्याला तुम्ही प्रत्येक व्हिडिओ मध्ये बघा, बक्याला हा खाली हातात धरा लागतो, आपल्या बैलाबरोबर धरा लागत नाही. बक्याला अशी गाडी पण बक्या अशी दिल्ली बांधायला लागते, एवढा तळ आहे त्याला.
किती दात झाला मग तो?
चौसा आहे आता.
चौसा.
हम्म.
बकासूरचं आजचं नियोजन नव्हतं काही?
नाही, बैल काल पळाला, डॉक्टरने सांगितलं बैल आरामावर काढायला, त्याच्यामुळे बैल आरामावर पळतोय आता.
सतत पळपळ चालू आहे.
हा.
काय वाटतंय बकासुर नंतर साम्राज्य त्याची जागा चालवल का?
जागा नाही चालवणार, पण आपल्या गोट्याला आपल्या कपाळाला गुलाल साम्राज्य नक्की देणार.
नक्की जाणार.
हो.
आणि आज सुद्धा तुफान स्पीड धरलं, बरोबर?
हा, गाडी गटच चांगला टाच होता, त्या गटात आपण राहिलो, प्रशांतनी गाडी आणली, प्रशांत म्हणला चांगला बैल पळाला, चांगली गाडी पळाली.
किती तासाला गाडी होती?
4 नंबर तासा.
चार.
पण तसं बघितलं गेलं तर माणसं विचार करून गट गट नाही गट चुकून खेळतात, बरोबर आहे का?
हा.
तुम्ही तसं विचार करत नाही काय?
नाही, काय का आपण एकच चिठ्ठी टाकली होती, ते बी चिठ्ठी आपल्या पहिल्या घरी टाकली होती, त्यांची एकच चिठ्ठी होती.
हा.
ते म्हणले 10 मध्ये 4 नंबर तास आहे, इकडे चांगली गाडी इकडे चांगली गाडी, म्हणलं काय होईल तिथं नाही सेमीला तर आपण पळणारच आहे ना, मग आता गटात पळू.
म्हणजे विचार करणार, कारण काय होतं की सीमेला जर नाही बसली गाडी तर लोक नाव ठेवतात, पण तुम्ही तसा विचार करत काय करत नाही,
हा. हो, नाही करायचं, काय करायचं तेव्हा, आता आपण वाचून खेळलो सेमीला गावणारच आहे ना, त्याच्यामुळे
बरोबर आहे.
मामा, एक एक बघितलं प्रेक्षक, तुमच्या प्रेक्षक छत्र आहे, कारण ज्यावेळेस लाईव्ह गेलो तर प्रेक्षक विचारत होतं की साम्राज्याच काय झालं, वैभव मामाला विचारा की साम्राज्य किती गटात आहे.
काय वाचून खेळायचं. हा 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 हा.
म्हणजे तुमच्या अगोदर प्रेक्षकांना माहिती राहतं बकासुर नाही आला, साम्राज्य मैदानात आहे, तो आज होतोय.
हो, नाही आता आहे ना, म्हणजे काय विषय माहिती आहे का, आता जे फेक फेक युट्यूबर असते ते जरा पाप करतात, मग आपले एवढं लांबून येणार पब्लिक दुसऱ्या मैदानात जातात, त्याच्यामुळे कालच आहे ना आपले पोरांनी युट्यूब चॅनल खोललाय, त्याच्यावरून सगळ्या प्रेक्षकांना माहिती भेटत जाईल.
सगळ्यात बेस्ट.
किती नंबर गटात आहे, कुठल्या मैदानावर आहे, अशा पद्धतीने भेटत जाईल.
कुठला युट्यूब चॅनल आहे तो बी सांगा, कारण की म्हणजे सगळ्यांना कळू द्या.
हे नाव सांग.
हिंद केसरी Bakasur अपडेट आपलं इंस्टाग्रामला पण नाही का आपण लिंक टाकलेली आहे, त्याच्यावरनं सबस्क्राईब करा.
हा, इंस्टाग्रामला
कारण की फेक खूप पेज आहे, त्यामुळे ओरिजिनल
हा, बऱ्याच जणांचे फोन आले फॅन फॅमिलीचे, मामा तुम्ही सांगता युट्यूब वर समजते बोर मध्ये पळणार आहे आणि तुम्ही तिकडे जाताय पळायला, त्याच्यामुळे आम्ही बोरला आलतो आणि एवढ्या लांबून आलो, कोकणा बिकणातून आलो, त्यामुळे ते आपल्याला बरोबर नाही वाटलं म्हणून पोरांना सांगितलं तुम्ही आपलं नाही जमलं तरी फक्त एक त्यांना म्हणजे प्रेक्षकांना कळावं की बैल कुठल्या मैदानात जाणार आहे.
हा,
हिंट देऊन टाकले म्हणजे लक्षात, कारण की माझ्या मते 25% प्रेक्षक तरी बकासुरला बघा पळताना बघा.
हा हो, त्याच्यामुळे आपण ते चॅनल त्या चॅनलला ज्यांना माहिती पाहिजे असेल ना त्या चॅनलवर भेटून जाईल.
त्या मित्रांनो सगळ्यांनी त्या चॅनल सबस्क्राईब करा. कसं वाटतं भविष्य, काय वाटतं साम्राज्याविषयी?
100% बैल पाळणार आणि बैल असं म्हणजे नाही का टिकून बैल पाळणार तो.
टिकून चांगल्या काळात पळताना दिसणार का साम्राज्य?
हा 100% दिसणार.
100%.
कारण काय ते आमच्या आता मोठ्या बैलांना मागितलं ना ते म्हणतात पहिले बाक्या बरोबर पळू, असं करू तसं करू. ठीक आहे बरं, बाक्या पण देऊ आम्ही साम्राज्याला, वर आणायचं आणायचं आम्ही बाक्या पण देऊ,
पण साम्राज्याला नक्कीच भविष्य
आणणार वरती.
मामा, नाशिकचं मैदान होतं 22 तारखेला,
चांगलं करा.
हा नाही अजून तरी काय झालेलं.
काही आहे का नियोजन? मोठं मैदान आहे, नाशिकवाल्यांना आतुरता लागलेली की Bakasur येणार.
हा येणार असेल ना आपल्या चॅनलवर 100% आपण सांगू.
चालेल.
आता चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.